Ratnagiri नगर परिषदेच्या निवडणुकीत महायुतीतून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष बाहेर पडलेला आहे. आदल्या दिवशीपर्यंत सर्व काही ठीक होतं, परंतु अचानकपणे रात्री सूत्र फिरली आणि निवडणुकीच्या रिंगणातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं वेगळी चूल मांडली.
कालपर्यंत आम्ही आटोकाट प्रयत्न केले की महायुती म्हणून एकत्र लढण्याचा. पालकमंत्री महोदयांनी पण प्रयत्न केले, आमच्याकडनं पण प्रयत्न केले, पण हा काय तिढा सुटला नाही. आणि मग आम्ही निर्णय घेतला की आमच्याकडच्या उमेदवारांना न्याय देण्यासाठी आणि रत्नागिरीतील राष्ट्रवादी ची ताकद थोडीशी कमी आहे, कमी असं जे सगळे म्हणत होते, तर आम्ही आज ताकदीने महायुतीतनं बाहेर पडून रत्नागिरीकरिता आम्ही आज राष्ट्रवादी वेगळी लढत आहोत. लांजा राजापूरमध्ये आमच्याकडे एक एक उमेदवार आहे, तिथे आम्ही महायुती म्हणून सामोरे गेलेलो आहोत. आणि बशीरभाई कालच आम्ही प्रवेश करून घेतला आणि बशीरभाई आमच्याकडे काल आलेले आहेत. काल बशीरभाईंचा प्रवेश आपले सन्माननीय बाप्पा सावंत जे प्रदेशचे सरचिटणीस आहेत त्यांच्या उपस्थितीत बशीरभाईंच्या घरीच झाला. रात्री 12 वाजता प्रवेश केला आणि आज आम्ही सगळ्यांनी मिळून आपल्या आशीर्वादाने राष्ट्रवादी म्हणून इलेक्शनला आम्ही सामोरे जात आहोत. नगराध्यक्ष पदाचा आमचा उमेदवार आहे वहीदा बशीरभाई मुर्तुजा.
सातत्यानं शरद पवार यांची साथ न सोडलेले बशीर मुर्तुजा यांनी अचानकपणे शरद पवारांची साथ सोडून अजित पवारांच्या पक्षात प्रवेश केला. याचं कारण पत्रकारांनी जेव्हा त्यांना विचारलं तेव्हा ते म्हणाले,
याचं कारण असं घडलं की लोकसभा, विधानसभा या दोन्ही निवडणुकांमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना या सीट दिल्या गेल्या होत्या आणि त्याच वेळेस आम्ही त्यांना सांगितलं होतं की येणाऱ्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आम्हाला नगराध्यक्ष हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकरिता देण्यात यावा. परंतु जेव्हा नगरपालिकेच्या निवडणुका जाहीर झाल्याबरोबर भाजपमधून उद्धव ठाकरे शिवसेनेमध्ये गेलेले, त्यांनी तो पक्षाचं काही न ऐकता, इथल्या स्थानिक पदाधिकारी काही न ऐकता त्यांनी आपली सीट तिकडे डिक्लेअर केली, प्रचारही करायला सुरुवात केली. फक्त आघाडी तोंडावर बोलत बोलत होते आणि ते स्वतः एकटे त्यांना त्यांच्या मनात येतील त्याप्रमाणे ते त्यांचा प्रचार करत होते. या पद्धतीने शेवटला अशी परिस्थिती झाली, माझी पत्नी देखील या ठिकाणी इच्छुक होती. मी काल रात्री 12 वाजेपर्यंत वाट पाहिली. 12 वाजता, काल संध्याकाळी 10 वाजता मुंबईमधून काही निरीक्षक आले आणि ते देखील असं म्हणाले की आम्ही आता त्यांना शब्द दिलेला आहे, तर तुम्ही आता थांबा. तर मी म्हटलं मी थांबणार नाही. मला अजितदादांचा फोन आला, त्यांनी सांगितलं की आम्ही तुम्हाला संधी देतो आणि मी त्याच वेळा निर्णय घेतला की आता थांबायचं नाही आहे आणि मी अजितदादांच्या राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला आहे आम्ही.